नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर 36 साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज मी बोट नेकमध्ये तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपल्याला उंची घ्यायची 15, आपल्याला शिवून लागतोय 14, तर 1 इंच मी जास्त घेतले. 36 छातीचा ब्लाऊज आहे, तर चौथा भाग आपला 9 इंच निघतो आणि आपल्याला शिलाई मार्जिन 2 इंच ठेवायचे. 9 अधिक 2 इंच बरोबर 11, म्हणजे मी पूर्ण टोटल 11ची घडी घेतली. आता उंची आपली 15ची टाकली, अर्धा इंच खाली दाबण्यात जातो, अर्धा इंच वरती दाबण्यात जातो, तर बरोबर आपली 14ची उंची निघून जाते. आता आपल्याला शोल्डर टाकायचं आहे 7 इंच. बंद बाजू माझ्याकडून आहे आणि ओपन बाजू समोरून, तर थोडंसं खाली पण मी 7 इंचावर एक खून करते आणि एक लाईन आखून घेणार. आता आपलं हे माप मोंड्यासाठी पण आपल्याला जेवढं शोल्डर आले तेवढंच आपल्याला मोंडा पण घ्यायचा आहे 7 इंचाचा. कॉलरसाठी प्रिन्सेससाठी असंच माप येतं आणि मी समोर एक लाईन आखून घेतली. असंच मी इकडून 2 इंच कमी करते, म्हणजे आपला छातीचा चौथा भाग 9 इंच बरोबर येऊन जातो. बघा, इथपासून इथपर्यंत 9 इंच आले, अधिक याच्यामध्ये मी 2 इंच जास्त घेतले. आता गळा टाकायचा आपल्याला 4 इंचावर, बोटनेकमध्ये आहे तर गळा टाकते मी 4 इंचावर. तसंच थोडंसं मी खाली 3.5 इंचावर एक लाईन आखून घेतली आणि पूर्ण आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा बॉक्स झाला आहे आपला. असं माप घेतले मी 4 इंच आणि असं माप घेतलंय मी 3.5 इंच, बरोबर. आता पूर्ण गळा मला टाकायचा आहे 11.5चा. 11.5वर एक मी पॉईंट दिला. आता वरती जेवढं मी 4 इंच घेतलेलं तर खाली पण मी 4 इंच घेते आणि ही लाईन आपल्याला एकत्र करून घ्यायची. आता इथं जेवढं ही पट्टी आहे एवढंच मी इथं सोडून देते, किंवा थोडंसं जास्त जरी घेतलं तरी पण चालते. आता मला डिझाईनचा गळा घ्यायचा आहे, तर याच्यासाठी मी एवढं सोडून दिले आणि असं माप मी 1.5 वर टाकून गळ्याला गोल आकार देऊन घेतला आहे. 1.5 इंचाचाच घ्यायचा आहे, 1 इंचाचा जास्त घ्यायचा नाही. तर शोल्डरसाठी आपल्याला अर्धा इंचापेक्षा थोडंसं जास्त उतार द्यायचा आहे इथपासून इकडं. लक्षात घ्या, अर्धा इंच मी उतार दिलाय आणि अर्धा इंच मी परत आतमध्ये पण ही लाईन पाठीमागे घेते जी मोंड्याची आहे. काही समजलं नाही तर नक्कीच कमेंट करा. आणि आपल्याला 1.5 इंच आणि 1 इंच कंपल्सरी आपल्याला मोंड्यासाठी हा आकार द्यावाच लागतो.
अशा पद्धतीने मी मोंड्याला आकार देऊन घेतलाय. आता समजा घडी आली आपली 11ची, तर खाली आपल्याला कमरेच्या साईडने 10.5 इंच जरी घेतला तरी पण चालते. आपल्याला फक्त त्याच्यामध्ये अर्धा इंच कट करून टाकायचं आहे. मग मुंड्यापासून खाली आपल्याला अर्धा इंचावर कट करून टाकायचं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे, तर तो कशा पद्धतीने द्यायचा आहे नीट बघा. बघा आता आपण हा गॅपमध्ये सोडून दिलेला, नंतर आपल्याला थोडंसं पॉईंट पॉईंट देत चालायचं आहे आणि नंतर आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही गळ्याला आकार कोणता पण देऊ शकतात. आता मी तुम्हाला फक्त मोंड्याची कटिंग करून दाखवते, गळा मी नंतर मेन फॅब्रिकवर कट करेन. आता हा जर भाग आपल्याला कट करायचा असेल तर हा समोरचा भाग आहे. आता मी हा पाठीचा भाग कट केला आहे, तर मी फक्त एकच आकार कट करणार. शोल्डर उतार आपल्याला लगेच कट करून घ्यायचा आहे. आता मी पुढचा भाग कट करते. तर हमेशाप्रमाणे पुढच्या बाजूला 1 इंच आपल्याला कपडा जास्त हा ठेवावाच लागतो आणि पूर्ण आहे तशी कटिंग आहे तसं आखून घेतलं तरी पण चालते. आता बघा इथून मी अर्धा इंच काढून घेतलेलं खालच्या बाजूने. हा 1 इंच आपला जास्त झालेला कपडा आहे. ज्यावेळेस आपण प्रिन्सेस कट शिवतो तर आपल्याला हा कपडा भरून निघतो. उतार लगेच देऊन घेणार. आता परत एकदा आपल्याला चेक करायचे 7 इंच. पुन्हा एकदा मी 7 इंचावर एक खून करून घेतली. असं पण मग मी 7 इंचावर एक आखून घेणार. इथपासून आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे, कारण हा भाग समोरचा आहे, बरोबर. आता गळा आपण टाकला होता 4 इंचाचा, तर मी 4 इंचावर एक मार्क करते. आता फ्रंट बाजू आहे, तर मी समोरचा गळा 4.5वर घ्या किंवा 5वर घ्या. माझ्या कस्टमरने 5वर गळा सांगितला आहे बोटनेकमध्ये, तर मी 5वरच घेणार. मी बॉक्स एक तयार करून घेते आणि 1.5 इंचाच्या याच्यावर मी आकार देऊन घेणार. आता आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे, तर टक्स पॉईंट घेतला मी 10 इंचावर. असं माप घेणार मी, आडवं माप 4 इंचावर, बरोबर. वरती मी 4 घेतले तर खाली मी 3.5 घेते, मला अर्धा इंच कमी करायचं आहे. आणि समोर मला घ्यायचं आहे 2 इंच. कुठपासून, इथपासून, जिथं मी सॉरी 3.5 इथं येते, इथपासून 2 इंचावर हे आपल्याला कट करून टाकायचं आहे. इथपासून 2 इंचावर, बरोबर. आपला पॉईंट आला आहे हा, तिरका आला थोडासा, पण फिनिशिंग एकदम व्यवस्थित बसून जाते.
वरचा पॉईंट आपल्याला पुन्हा एकदा चेक करायचा आहे. आडवी एक लाईन आखून घ्यायची. आता इथपासून 2 इंचावर आले तर आपल्याला मी एक लाईन आखून घेते, नंतर आकार देणार. अशा पद्धतीने बघा आता इथपासून एवढी आपली उंची आहे. आपण एक्स्ट्रा 1 इंच जास्त घेतलं होतं तर आपल्याला 1 इंच हे खाली उतरवायचं आहे. का ज्यावेळेस आपण हा पफ बसवतो तर त्यावेळेला कपडा कमी होतो, तर हे 1 इंच घेतल्याच्या नंतर आपलं 1 इंच ॲडजस्ट होऊन जातं. तर आपल्याला अर्धा इंच आपण इथं कमी केलेलं, आता हे 2 इंच घेतलेलं आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. खाली मी 2 इंच घेतले, वरती मी अर्धा इंचच घेते. का ज्यावेळेस आपल्याला इथं चून पडते अर्धा इंच निघून जातं अशा पद्धतीने. आता बघा इथपासून तर इथपर्यंत आपल्याला एक लाईन आखून घ्यायची, तिरकी लाईन आखायची, इथपासून इथपर्यंत नाही, इथपासून इथपर्यंत. आणि हा प्लेसमधला रिकामा ठेवून इथपासून इथपर्यंत आपल्याला लाईन आखून घ्यायची. अशा पद्धतीने पूर्ण प्रिन्सेसची बोटनेकमध्ये कटिंग झाली. तर आता मी पूर्ण कटिंग करून घेणार. अशा पद्धतीने बघा. आणि हा झाला समोरचा भाग. आता बघा आपण आहे तसं पूर्ण टाकून घ्यायचे आणि आपल्याला कटिंग करायची. हा झाला आपला पाठीचा भाग. पूर्ण आहे तसंच कट करायचे.
अशा पद्धतीने पूर्ण कटिंग झाली. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.